तर नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. शेताकडे आलो आहे आणि गावाकडे सध्या मी शेताकडे आलो आहे. आता पहा, हे आमच्या शेताच्या वरच्या बाजूला पहा झिरपीमध्ये आहे, ओळामध्ये बारीकसा ओळा आहे, आता सुकला आहे. याच ओळाला आम्ही भरपूर <laughs> लहानपणी वगैरे आणि आताही मागं काही दिवसापर्यंत आम्ही याला भरपूर अशा कुर्ल्या पकडलेल्या आहेत. मित्रांनो, मागं एक मी तुम्हाला आमच्या गावाकडचा विर्याचा एक व्हिडिओ दाखवला होता. ते एक विरा आणि हा एक विरा आहे मित्र. हे झिरपीच्या एकदम काठाला आहे, तिथं सुरुवात होत होती, ही इथं झिरपी आहे. आणि या झिरपीमध्ये बघा आताही मासे आहेत पाहायच्यामध्ये, हे बघा दिसत असेल तुम्हाला मासे. तर हे जे विरा आहे मित्र, या विऱ्यालासुद्धा भरपूर पाणी राहतं. आता आमचे जे आखाडे आहेत ना, ते याच विऱ्याचं पाणी पितात सगळे. आता मीही या ठिकाणी पाणी पिणार आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी, थोडं एकदा हातपाय धुतो आणि फ्रेश तुम्हाला दाखवतो. पहा आजही पितो ते बघा हे पूर्ण. आणि आता मी पण पाणी पिऊन दाखवतो तुम्हाला. बघा बघ मित्रांनो, पितो पाणी. चला मित्रांनो, या विहिरीचं पाणी वगैरे पिऊन झाले. आता आता जाऊया आपण पुढं. पाणी चांगलं आहे, गोड आहे, स्वच्छ आहे, मीठ आहे. या अगोदरही मी फेसबुकला व्हिडिओ टाकला होता बा. या ज्या विहिरीला आहे ना, आम्ही ठाकरे सर, गुवाडे सर इथं मस्तपैकी आंघोळी केली त्या कुडे साहेबानं. आम्ही तिघंजण आलतो आणि आमच्या शेताकडं आल्याच्यानंतर इथं याच विहिरीवर आंघोळ केल्या होत्या. पहा हाच विहिरा आहे तो. झाडं वगैरे तोडलेत काही, आता थोडेसे तुटलेत आहे. आणि आता जाऊ आपण वरच्या इकडे शेताकडं. आनंदाची गोष्ट मित्रांनो, हा जो झाड लावला आहे, आंबा आहे जो आहे, हा मी लावला आहे. पहा मी लावला आहे झाडाला आणि आज एवढं झालं आहे. पहा एक दहा बारा वर्षापूर्वी लावलं असं झाड आहे, खूप मोठं झालं आहे. आणि आता यावर्षी तर पूर्ण आंबा आला आहे. बा असा फुल आला आहे, फुल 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 आला आहे फुल. बघा मागच्या वर्षी इकडे बनवलं होतं आम्ही शेतामध्ये, तर याच चुलीवर मी याच चुलीवर मटण बनवलं होतं. बा हे पाहिजे चूल बेब्याचे. हे बघा मित्र, बेब्याचं झाड फुल बेबे लागलेत पाहायला. हे आपल्या शेतातलं झाड आहे, आपल्या म्हणजे आमच्या पप्पाच्या शेतातलं आहे. आणि पप्पाला रान आहे दोन एकर.
पहा, आणखी दुसरं एक झाड पाहिजे. छोटासा एक व्हिडिओ तुमच्यासाठी. हे बघा, दुसरं एक आमच्या शेतामध्ये एक झाड आहे पहा, बिबाचं, बिब्याच्या फुलाचं. याला लगडं बी ल घाटून लागेल बा बिबी. याला तोडू आपण आता. आता म्हणजे आज काय नाही तोडायचं, पण उद्या वगैरे. आज गावाकडेच आहे. हे पहा, हे बिबी, बिब्याची फुलं. कुठे येते बाई माहिती आहे. खूप आहेत असं, खूप लागलेत. पूर्वीच्या काळात खूप होते. इकडे ते पिकलीच नाही आणखी. आणि हे बिब्याचं झाड आता भरपूर पिकले पहा, दिसत असेल तुम्हाला. उन्हाळ्यात, उन्हात आहे मी, उन्हामध्ये दिसत नसेल, पण भरपूर पिकले पहा. हे बघा, हे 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 हे. मित्रांनो, वरपर्यंत जाऊया. इकडे वर पण आणखी शेत आहे. सध्या इकडे काहीच नाही. या शेताला म्हणतो आम्ही नागझरीचं शेत, दशीकडचं शेत, दशीकडचं शेत म्हणतो आम्ही. आणि इकडे जे वर हे पहा, ह्या इकडं हे आपण तुम्हाला एक भटकन झगडं झाले. हे ते ते खंबे दिसत ना वरचे, ते तिकडं रान आहे आमचं रागझरीचं, नागझरीकडचं शेत म्हणतात त्याला. त्या खांब्याच्या बाजूला थोडं चमकतंय बघा ते आखाडा एकदम वरचा. मी मागच्या वेळेस व्हिडिओ बनवला ते तिकडं वि विराचं दाखवलं ना, तर विहिरा तर या साईडला आहे पहा, या त्याचे चमकते ना हे या साईडला आहे. आणि त्या विहिरासुद्धा कधीच पाणी आवडतं आणि गोड पाणी असतं विहिरीचं. तर चला वर जाऊया. हे आमचे चुलते शेत आहे, हे आमच्या पप्पाचं बाजरं. पक्ष्यानं काही ठेवलं नाही, काहीच काहीच नाही, त्यामुळे यांनी काहीच केलं नाही, यांचं काढलंही नाही, तोडलंही नाही, काहीच नाही. बघा ते आमच्या पावसाळ्यातली खोपी बघा, दिसत असेल खोपी, त्याच्यावर जात सध्या कापड येते, कागद आहे तो काढलेला आहे. हा बघा, एकदम एकदम निसर्ग. आत्ता तरी तेवढं नाही, पण थोडंसं पावसाळ्यामध्ये एवढं करमतं या साईडला. हा बघा तुम्हाला एकदम उंच आलं. आणि बघा तुम्हाला आता हे झालं, तिकडे गाव बी आहे आमचं, ते त्या साईडला या साईडला गाव आहे. आणि हे आमच्या इकडचे आखाडे, हे जे राहिलं ना, हे बाई आमचे आखाडे तुम्हाला पूर्वी दाखवले होते, आता जरा स्पष्ट दिसते बघा हे हे. आणि इकडे आमच्या शेजारचे स्प्रिंकलर चालू आहेत.
स्प्रिंकलर चालू आहे. ही आमची पावसाळ्यातली खोपी. पावसाळ्यामध्ये इथं मुलं वगैरे आमचे बंधू वगैरे झोपा येतात. आणि हे तो खंबा दिसतो, खंबा, त्या खंब्याकडचं रान म्हणजे आमचं एंड झालेलं आहे. जे खंबा आहे ना, खंब्याच्या त्याच्या अलीकडे दूर आहे तिथपर्यंत एंड आहे. आणि इकडं पूर्ण बघा तुम्ही, सगळं जंगल आहे आणि जंगलच आहे सगळं, जंगलातच शेती आहे सगळे. बाय तळा दिसत होता माझ्या तळ्याचं पाणी. मागच्या वेळेस व्हिडिओ बनवला होता मी सागापासून, इथून इथून बनला होता. हे जे साग आहे ना इथून बनवला होता, हे याच्यातून पाणी दाखवलं तुम्हाला. आता सगळं क्लिअर आहे, खुलं खुलं. हे जे दिसतात तिकडचे हिरवे हिरवे रानं हे सगळे आमचेच आहेत. त्या खांब्याकडे ते खंबा दिसतो तुम्हाला म्हटलं याच्यातून, या कणसामधून ते झूम करतो थोडंसं. हे बाई आंबा यावर, हे हा जो आंबा आहे गोल गोल दिसतो. आणि इकडं या खांब्याच्यापर्यंत हे आमच्या खांब्याचं वगैरे रान हे डॉक्टर साहेबाचं आमच्या. हे इकडं बघा, मी त्याच जंगलात गेलो तिकडं पलीकडे त्या पुढच्या त्या आधीचा व्हिडिओ जे आहे त्याच्यामध्ये खूप निसर्गरम्य वातावरण आहे. मस्तपैकी जर झाडाखाली बसलो तर छानपैकी झोप लागते, भूक लागते तिथून गावातून चालत तिथपर्यंत आलं की. आणि रान जरी बाप्पाला आमच्या दोन एकर असलं तरी बी गावाकडे यायला खूप छान वाटतं, मजा वाटते. आता कालपासून गावाकडे आलो आहे आणि कालही आलो मी संध्याकाळी शेताकडे एक चक्कर मारली, पण त्या काय व्हिडिओ वगैरे काय बनवण्याचं मी हे केलं नाही. तर शेतच कमी आहे त्याच्यामुळं काही बाकीचा विषय नाही, हे आहे ते आहे काही नाही. आता शेतामध्ये थोडासा गहू आहे, ते तिकडे स्प्रिंकलर चालू असतील बघा, ते आमच्या बंधून लावले स्प्रिंकलर आहे. इकडे दिसत असेल झूम करून दाखवतो. त्याच्यावरचा जो गहू आहे तो वट्टा बसलेला तो आमच्याच वडिलांचा आहे. त्याच्यावर थोडासा भुईमुग आहे खायापुरता आणि त्याच्यावर वर थोडंसं कडूळ पेरलं आहे बैलासाठी वरच्या बाजूला. ते आकडे दिसत तिकडे, ते हे मधून जे आंब्याच्या खालचे स्प्रिंकलर चालू असेल तिकडे ते झूम करून तेवढे काही दिसत नसेल. तर मित्र हा लहानसा छोटासा एक व्हिडिओ होता गावाकडचा, सहज आलो तर दाखवा म्हणून. हे बघा किती अट्रॅक्टिव्ह आमच्या वडिलांनी ही खोपी बनवली बा. आणि ह्या खोपी आता पुढच्या वर्षीसुद्धा हेच राहणार, याच्यात काहीच बदल नाही, थोडाफार फेरबदल करून वडील असे ठेवते. त्याच्यावर फक्त एक कापड टाकतात म्हणजे कागद. आणि मग पावसाळ्यामध्ये जर इकडे आले तर या खोपीला ते विश्रांती घेतात. काम पाऊस आला तर येऊन थांबतात, दुपारचं जेवण वगैरे याच यामध्ये करतात आमची आई आणि वडील. तर असू द्या मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा राव. काय म्हणजे मलाही कसे व्हिडिओ बनवायचे कळतं आहे आता. मी काय पैसे कमवण्यासाठी यासाठी काय सध्या तरी आपला काय ते व्ह्यू नाही, पण जरा हुरूप येतो. चला असू द्या, ओके, धन्यवाद.